आज इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेतर्फे स्वच्छता अभियान राबवित असताना आमच्यासोबत एम पी सी स्टुडंट आणि माझ्या सर्व इनरव्हील मैत्रिणी आम्ही अ, आज तळेगाव दाभाडेतील तळेगाव अ, तळेगाव स्टेशनचे तळे अ, तळं आम्ही अ, स्वच्छ करत आहोत. इथे तळ्यावर इतकी अ, दुर्गंधी पसरलेली आहे किंवा कचरा पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे इथे येणाऱ्या नागरिकांना त्याचा खूप अ, त्रास होतोय. म्हणून आमच्या क्लबने असं ठरवलं की आपण जर आपल्या गावापासून सुरुवात केली, गाव स्वच्छ केलं तर अ, नागरिकांना पण त्रास होणार नाही आणि प्रदूषण पण अ, हटेल. तर मी अ, Inner Wheel club of Talegaon Dabhade president Sandhya Thorat यांनी या उपक्रमाला आजपासून सुरुवात केलेली आहे. तर असंच आमच्यासोबत अनेक नागरिक जोडले गेले, एम पी सीचे स्टुडंट जोड अ, जोडले गेलेले आहेत. तर असेच आपल्या समाजातील नागरिक जर जोडत गेले तर आपलं तळेगाव एक स्वच्छ सिटी म्हणून ओळखलं जाऊ शकतं.
धन्यवाद.
ए, चप्पल पण उचलायची, दोन चपला आहेत तिथं, कुणीतरी ठेवून गेले चपला. उपयोगी पडणार आहेत का चपला बघा बरं.
आणि एल एन टीचे कर्मचारी हे पण यामध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय अतिशय त्यांचं हार्दिक स्वागत.
हो भाऊ,
काढ.
चप्पल पण टाकतात.
हां.
बघा, चपला पण टाकतात तिथं.
हां.
कचरा तर कचरा आहे, पण स्वतःचे व- वस्त्र पण टाकतात.
वाचवा.
प्रदूषण टाळा,
प्रदूषण टाळा,
पर्यावरण वाचवा.
पर्यावरण वाचवा.
प्रदूषण टाळा.
पर्यावरण वाचवा.
स्वच्छ तळेगाव, स्वच्छ तळेगाव.
सुंदर तळेगाव, सुंदर तळेगाव.
हात नव्हतं वर करायचं का?
ठीक आहे, नाही करायचं होतं ना.
करायला पाहिजे.
त्यासाठी मोस्टली नदी, आपण जे तळे आहे, पाणी संवर्धन आणि वृक्ष संवर्धन याच्यासाठी इफेक्ट व्हायला नको किंवा लोकांना प्लास्टिक कचरा किंवा अनवॉन्टेड गोष्टी ज्या आहेत, ज्या विघटन होत नाहीत निसर्गात, त्या इफेक्टिव्ह व्हायसाठी आपण तो आपण जो कचरा जनरेट करतो किंवा आपण निर्माण करतो तो आपण स्वतःहून तो डिस्ट्रीब्यूट करून पर्टिक्युलर ह्याला टाकला पाहिजे, लोकेशनला किंवा त्याच्या एका बिनमध्ये टाकलं पाहिजे. तसं निसर्गाचं सौंदर्य खराब करायला नको, एवढीच मी हे करतो. आणि पर्यावरणाचं आपण स- सौंदर्य असंच मेंटेन करू, प्रदूषण या गोष्टी टाळू शकतो आपण.
वायू प्रदूषण, पाणी प्रदूषण टाळा.
छान.